नमस्कार, nagari_news_latestमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर दक्षिण loksabha मतदारसंघाची निवडणूक आता पेट घेऊ लागली आहे. खासदार विखे यांच्या बोल आता इंग्लिश बोल या टीकेला लंके यांनी तितकंच तोलामोलाचं उत्तर दिलं आहे. विखे यांनी वैयक्तिक पातळीवर टीका केली असून ती गरिबाची चेष्टा आहे असं लंके यांनी म्हटलंय. दोन्ही उमेदवारांच्या या कलगीतुऱ्यात नगर दक्षिणच्या मतदारांचं मात्र मनोरंजन होताना दिसत आहे. लंके यांनी काढलेली स्वाभिमान यात्रा आणि विखे यांच्यासाठी आयोजित केले जाणारे मेळावे यामध्ये अद्याप तरी आश्वासनांची खैरात न वाटता परस्परांवर विखारी बाण सोडले जात आहेत. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आणि सामान्य मतदार आकड्यांच्या गणितात गुंतला असून निवडणुकीनंतरचा अंदाज लावून मोकळा झाला आहे. विखे यांच्याकडे लंके यांच्यापेक्षा भरभक्कम यंत्रणा आहे, तर लंके यांच्याकडे तुर्तास तरी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गट यांचा भक्कम पाठिंबा आहे. लंके यांना प्रत्यक्ष निवडणुकीत विखे विरोधकांचा कितपत सपोर्ट मिळतो यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. प्रचाराचा विचार केला तर दोन्ही उमेदवारांनी समसमान आघाडी घेतल्याचं दिसत आहे. विखे यांनी आक्रमक प्रचार सुरू केल्यानं आगामी काळात लंके यांच्याकडून तोडीस तोड उत्तर दिलं जाईल की मवाळ धोरण स्वीकारून फक्त विकासाच्या मुद्द्याला हात घातला जाईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. nagari_news_latest, Ahmednagar.